यांनी मार्गदर्शन करावं.
या तुमचं
<laughs> हा, ते तर सांगा सर, मग खरंच सांगा, कारण गरजेचंच आहे ते.
कसं असतं, स्टेज डेअरिंग नसतं.
समोर लक्ष.
मी संजय सोनवणे आणि आपले जे संजय भाऊ चौधरी साहेब आहेत ते आमचे गुरु आहेत.
ह्या योगायोगाने बोलायला.
आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलेले आहे त्यांनी आणि जसे तुमचे हे गुरु आहेत तसे ते आमचे गुरु आहेत. त्यांच्या अध्यक्षाखाली आम्ही सगळं काम हे करत असतो. आम्हाला जे जे काही तुम्हाला मदत लागेल ते भाऊ करतील, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि पहिली गोष्ट, तुम्ही अजून खूप लहान आहात, काय ते एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ह्या टाळ्या होत्या तुमच्या आत्मसन्मानासाठी. ओके, तर आपण वाहतुकीचे नियम पाहताना आता तुम्हाला काही एवढं समजणार नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्यावेळेस तुम्ही शाळेत येता, गाडीवर येत असाल वडिलांच्या, बरोबर आहे, तर त्यांना सांगायचं की तुम्ही हेल्मेट घाला. का तर ज्यावेळेस आपण पिक्चर बघतो की नाही, पिक्चरमध्ये कसं दोन पायलट असतात. एक पायलट काय करतो, त्याच्या हातात हेल्मेट असतं, बरोबर आहे, युद्धाला जाताना ते हेल्मेट का घेऊन जातो तो, कोण सांगेल का? तर ज्यावेळेस हे पायलट युद्ध होतं त्यावेळेस त्यांना खाली उडी मारावी लागते किंवा काही होईल, परंतु ते विमान क्रॅश झालं तरी चालेल, परंतु त्या पायलटचा पायलट शाबूत राहिला पाहिजे, त्याचं डोकं शाबूत राहिलं पाहिजे, म्हणून ते हेल्मेट घातलं जातं. हेल्मेट खूप महत्वाचं आहे, कारण तुमच्या शरीरातला कोणताही पार्ट, हात पाय काही जरी झालं तरी तो आपण रिप्लेस करू शकतो, परंतु मेंदू आपण रिप्लेस करू शकतो का?
हा, एक एक पाच मिनिट आज बंद असतं, एक जणांना.
तर नो.
मीटिंग बोलतो, मीटिंग दोन मिनिट फोन करतो, मीटिंग
कारण ज्यावेळेस गणपतीला हे केलं तसं आपण म्हणू शकतो का, हे आई माझं एक दुसरं डोकं दे ग ह्याच्यातलं कपाटातलं, असं म्हणू शकतो का आपण?
नागेश हो सर.
तर नाहीये. तर गणपती होता, आपण काही गणपती नाहीये, बरोबर आहे. गणपतीच्या ह्याच्यावर दुसरं हे आणून ठेवलं आणि ते झाला गणपती, तसं आपण नाहीये.
पुढच्या वेळेस बोल.
तर आपलं सगळ्यात महत्वाचा पार्ट कोणता आहे, तर आपलं मेंदू, आपलं डोकं, कारण ते तुम्हाला शरीर भविष्यात सगळ्यात पुढे घेऊन जाणार आहे, म्हणून तो शार्प ठेवणं गरजेचं आहे.
जागेवर आल्यावर फोन करा. हा, हा,
कळालं? तर वाहतुकीचे नियम हे करताना पहिल्यांदा रोड क्रॉस करताना उजवीकडे अगोदर बघायचं, नंतर डावीकडे बघायचं आणि थांबायला त्याला इशारा करायचा की थांब बाबा, मला जाऊ दे, मला आधी रोड क्रॉस करू दे.
चालेल, सांगा.
कारण जास्तीत जास्त रोड ऍक्सिडेंट भरपूर होतात.
तर ह्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. तुम्ही मोठं झाल्यानंतर लायसन वगैरे काढावं लागेल तुम्हाला, त्याशिवाय गाडी चालवायची नाही.
हॅलो हॅलो, गणेश कुठे आहे रे?
गाडी ज्यावेळेस तुम्हाला वडील घेऊन जातात आणि चावी वगैरे राहते, तर मुलं काय करतात, एक्सलेटर वाढवतात, लहान लहान मुलं, बरोबर आहे की नाही?
शॉपवर जातो आहे का लगेच? तो आता माल आला, तो उतरून घ्यायचा आता.
कारण वडील चालवतात तसे ते चालवायला बघतात, तर तसं चालवायचं नाही, चुकीच्या गोष्टी करायच्या नाही.
हा, वैष्णवी.
चावी राहिलेली असती चुकून, मुलं तशीच गाडी चालवतात.
घरी आहे ना. हां, पण लवकर जा, कारण त्यानंतर तिथं आल्यानंतर त्यांना मला
आता एक दोन तीन घटना तशा झाल्या की ट्रॅक्टर होता आणि ट्रॅक्टर वरती चावी तशीच राहिली आणि दोन मुलं भाऊ लहान लहान होते, त्यांनी तो ट्रॅक्टर चालू केला, तो डायरेक्ट विहिरीत गेला.
हां हा, तीन कार्टून आहे, ते उतरून ठेवतील आणि ते त्यांना पैसे दे. वहिनी देईल तुला पेमेंट.
आलं का लक्षात?
हां
तर ह्या असे प्रकार होतात. म्हणून मोठे जे लोक करतात, म्हणजे तुमचे वडील, भाऊ किंवा चुलते वगैरे जे कोण असेल, तर ते जसे वागतात तसं आपण वागायचं नाही.
हां हां हां, पाठवतो.
तर चुकून राहिलेली असती चावी गाडीला, ट्रॅक्टरला, गाडी टू व्हीलरला, तर ते आपण त्या भानगडीत.